रोज येणाऱ्या धावपळीच्या दिवसामध्ये नवीन जेवणामध्ये काय बनवायचं हा तर माझ्यापुढे मोठा प्रश्नच उभा राहतो. तर चला, प्रश्न आता सध्याला बाजूला ठेवूयात आणि जेवणाकडे फोकस करूयात. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये मी बनवलं होता मस्त असा वरण भात. वरण भात जर बनवायचं म्हटलं तर दुपारीच बनवावा लागतो रामसाठी आणि माझ्यासाठी, कारण संध्याकाळी वरण भात क्वचितच बनतो. वरण भात बनवला आहे म्हटल्यावरती मस्त असं त्यावरती एक साजूक तुपाचा चमचा, सोबत हिरवी मिरची आणि भरपूर असं सॅलड, हे एक परफेक्ट कॉम्बिनेशन माझं नेहमीच आवडीचं असतं. जेवणाचं झालं, पण कपड्याबद्दल काय? जर कपडे कम्फर्टेबल नसले ना, निम्मा दिवस तर तो आवरण्यामध्येच जातो. म्हणून आवडीचे कपडे. आता आवडीचं जेवण झालं, आवडीची कपडे झाली, मग आता चला आवडीचं कामसुद्धा करून घेऊयात. माझ्या आवडीचं काम म्हणजे शिवणकाम. तर चला, मी बसलेले आहे शिवणकामाला. आज तर मोठ्या चॅलेंजसोबत एक ब्लाऊज शिवायचा होता, कारण की ब्लाऊजची बॉर्डर पण नव्हती आणि त्यासोबत कॉन्ट्रास्ट कपडा पण नव्हता. बॅक साईडला डिझाईन करायची म्हटलं की दोन्ही गोष्टींची खूप जास्त गरज पडते, पण आता ते दोन्ही नाही आहेत. आता यावर मी काय उपाय करणार आहे हे तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. बाय.